मुंबईच्या दहिसर विधानसभेमधील प्रभाग 2 मध्ये एकेकाळच्या मैत्रिणी असलेल्या तेजस्वी घोसाळकर विरुद्ध धनश्री कोलगे यांच्यामध्ये आता सामना होतोय. धनश्री कोलगे या युवा सेना कार्यकारिणी सदस्य आहेत. दहिसरमधील वॉर्ड क्रमांक 2 मधून शिवसेना ठाकरे गटाच्या त्या उमेदवार आहेत. तर अभिषेक घोसाळकर असेल किंवा विनोद घोसाळकर हे पक्षासोबत निष्ठावंत होते अशी प्रतिक्रिया धनश्री कोलगे यांनी दिली आहे आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये जे चर्चेतले वॉर्ड आहे त्यापैकी एक वॉर्ड क्रमांक 2. उमेदवारी अर्ज दाखल होण्यापूर्वीच हा वॉर्ड चर्चेत आला, ते शिवसेना ठाकरे गटातनं भाजपामध्ये गेलेल्या तेजस्वी घोसाळकर यांच्यामुळे. आणि आता तेजस्वी घोसाळकर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातनं ठाकरे बंधूंच्या युतीच्या उमेदवार धनश्री कोलगे या आव्हान देत आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करतो. ताई, आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी तुम्ही दोघी एकत्र काम करत होता. तेजस्वी घोसाळकर आता त्या पक्षात गेलेल्या आहे. ह्या वॉर्डमध्ये तुम्ही त्यांचं कसं आव्हान बघता, कशा पद्धतीने प्रचार चाललाय?
ह्या वॉर्डमध्ये तेजस्वीचं आव्हान आम्ही जास्त बघत का नाही किंवा कोणत्याही अपोनंटचं आव्हान ह्याच्यासाठी बघत नाही आहोत, कारण हा वॉर्ड बालेकिल्ला शिवसेनेचा आहे. इकडे नेहमीच नगरसेवक शिवसेनेचाच आहे. मग तुम्ही भालचंद्र म्हात्रे म्हणा किंवा आधीचे नगरसेवक म्हणा, हे स्थानिक शिवसेनेचेच हे आहेत नगरसेवक. आणि आता BJP जरी समोर असलं अपोनंटमध्ये तरी हा वॉर्ड डेव्हलपमेंट ओरिएंटेड आहे. इकडची स्थानिक युथ, इकडचे स्थानिक लोक हे सगळे माझ्या सहवातले आहेत, कारण मी या प्रभागात नेहमीच काम करत राहिलेली आहे. म्हणून आज सच आम्हाला तो एवढा स्ट्रॉंग अहवाल मतलब आव्हान वाटत नाही आहे.
आपण बघतोय की तुमच्या विरोधी गटामध्ये त्या भाजपा पक्षातच अंतर्गत नाराजी चव्हाट्यावर आल्याचं चित्र बघायला मिळतंय. त्याचा कितपत फायदा होईल असं वाटतंय का? आणि एकूण तुम्हाला काय सूर भाजपामधनं ऐकायला मिळतात?
आम्ही स्वतःच्या कर्तृत्वावरती आणि कामावरती विश्वास ठेवून ही निवडणूक जिंकणार आहोत. पलीकडच्या गटात किंवा समोरच्या अपोनंटमध्ये काय होतं ह्याच्याशी आम्ही काही एवढा संदर्भ पण ठेवला नाही आणि आमचा त्याच्यात काही एवढा इंटरेस्ट पण नाही आहे. आमचा आमच्या कामावरती आणि कर्तृत्वावरती विश्वास आहे.
तुमच्या कर्तृत्वावरती विश्वास आहे असं म्हणतात, मात्र घोसाळकर यांना देखील मोठी पार्श्वभूमी आहे. त्यांचे सासरे जे होते विनोद घोसाळकर, एक लिगसी आहे त्या परिवाराला. तर कसं बघता तुम्ही त्यांच्याकडे?
घोसाळकर या परिवाराला जी लिगसी आहे ती निष्ठावंताची लिगसी आहे हे मात्र मी तुम्हाला सांगेन, कारण अभिषेक दादा हा निष्ठावंत शिवसैनिक होता आणि निष्ठावंत सैनिक आहे. घोसाळकर साहेब देखील निष्ठावंत आहेत आणि ते आज खंबीरपणे आमच्या मागे उभे आहेत. जर घोसाळकर आडनावाचं असेल तर ते निष्ठावंतांचं आहे आणि जे निष्ठावंत घोसाळकर आहेत ते आमच्यासोबत आहेत आणि त्यांचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे.
म्हणजे तेजस्वी घोसाळकर निष्ठावंत नाही असा आरोप
हे तुम्ही म्हटलात.
आपण बघतोय की घोसाळकर आडनाव हे निष्ठावंत आहे आणि जे निष्ठावंत आहे ते आमच्या सोबत आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी धनश्री कोलगे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.